आतिरती महारथी आश्व आश्वपती गजपती शस्त्रे हनिती पदाती रनी मारवती रक्षोनिया.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. गणेशाला नमस्कार करून, प्रभू रामचंद्राला नमस्कार करून, हनुमानजीला नमस्कार करून, ग्रंथकर्ते नाथमाऊलीला नमस्कार करून सद्गुरू भगवान बाबाच्या चरणी नतमस्तक होतो. या ठिकाणी आलेले सद्भक्त आहेत, वाचक आहेत, सूचक आहेत, माता माऊल्या आहेत, या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन वेड्या वाकड्या शब्दामध्ये चार शब्द सांगतो. कोणतं कांड आहे महाराज? जरा इकडे बसा तुम्ही. या सुंदर कांडाची व्याख्या आहे आणि हे सुंदरकांड का याचं ऐकणाऱ्यांनी, वाचक सूचकांनी साऱ्यांनी तिथं ध्यान ठेवलं पाहिजे. रामायण म्हणजे रामायण इतकं सोपं नाही, कारण या सुंदरकांडामध्ये दोन भक्ताची भेट झालेली आहे. पुढं बसा. या सुंदरकांडामध्ये दोन संतांची भेट आहे. रामायणामध्ये महाराज तीन संत आहेत, बाकीचे भक्त आहेत. भरत राजा हा एक संत आहे, सीतादेवी हा एक संत आहे आणि हनुमानजी. बाकीचे सारे लोक आपापल्या कामासाठी आलेले त्या रामायणामध्ये. पात्र आहेत हे रामायणाचे. रामायण लक्षपूर्वक ऐकायचं आणि त्याच्यातून काय बोध घ्यायचा एवढंच फक्त ठेवायचं. रामारुतीनं इंद्रजित मारला काय आणि राक्षस मारले काय, काय घेणं देणं आज आपल्याला काय व्हायचं त्याचं होईल का? आणि याला सुंदरकांड नाव कशासाठी केलं? दोन संतांची भेट आहे. एक सीतादेवी संत आहे आणि एक हनुमानजी संत आहे. बरं, संतांची व्याख्या ज्ञानेश्वरीमध्ये प्रज्ञावंत म्हणून सांगितलेली आहे. बुद्धिवंत, मतिवंत आणि प्रज्ञावंत. बुद्धिवंत माणूस असा असतो की समोर विचारलेल्या प्रश्नाचं लगेच लगेच उत्तर, त्याचं नाव बुद्धिवंत. आपण आहेत का ती बघा आपल्या शोधून, आपली परिस्थिती बघायची. मतिवंत माणूस कसा असतो किंवा साधक, पुढच्या 50 वर्षात काय होईल ते माहिती असतं. आणि ज्याच्याकडे या दोन्हीचा संगम आहे तो प्रतिभावंत असतो. आणि प्रतिभावंतापाशी भोवताली झाडं झुडपं त्याच्यासारखे होतात. ह्या तीन लोकांकडे झाडं झुडपं होते. भरतराजाकडे एक, सीतादेवीकडे. सीतेला ओळखायचं ठरलं, काय दिसलं मारुतीरायाला? आणि जो मारुतीराया या ठिकाणी युद्धाच्या भूमीमध्ये उभा आहे, हनुमानजी इतकं सोपी गोष्ट नाही. जन्माताच सूर्याला गिळलेलं आहे मारुतीराय, साधी गोष्ट नाही. आणि त्या मारुतीराया पुढे युद्ध करायचं म्हणजे सोपी गोष्ट आहे काय? मारुतीरायाचं वर्णन तरी आपल्याच्यानं होईल का? अजिबात होणार नाही. कारण आपली जर परिस्थिती बघितली आपल्या बुद्धिमत्तेची, तर आपण एका झाडाच्या पाला एवढे बी नाही, झाडाच्या पाले इतके बी नाही. आणि त्या मारुतीरायाचं गुणगान गाण्याची, या रामायणामध्ये हनुमानजी बघण्याची, याला जे आपल्याला असणार जे काहीतरी आपलं कुठंतरी कुठंतरी असेल पुण्य थोडंफार कुठंतरी बरं का. आता काय गावामध्ये माणसं नाहीत काय, कुठं आपापल्या कामात गुंतले, तर प्रत्येकाची व्याख्या वाहिली आहे, प्रत्येकाची जीवनशैली वाहिली आहे. पण तुमची कुठंतरी जीवनशैली चांगली आहे म्हणून कुठंतरी रामायण ऐकायला येतो आपण. आणि त्याच्यामधून काय घेऊन जायचंय हे थोडंसं ऐकायचंय, जास्त नाही. कारण प्रभू रामचंद्राचं रामायण आहे. रामाच्या अगोदर 6 अवतार झालेले. मर्यादा पुरुषोत्तम धर्म स्थापनेचा अवतार आहे हा. त्याच्या पाठीमागे धर्मस्थापन झालेलं नाही 6 अवतारात. भागवतामध्ये 6 अवतारामध्ये महाराज फक्त 3 गुण सांगितलेले देवाला. रामाच्या अवतारामध्ये प्रभू रामचंद्राला 12 गुण येतात. हा बी 12 गुण का तरी अपूर्णच अवतार आहे भगवंताचा. आणि त्या अपूर्ण अवताराला एक कला दिलेली, कला एका विशिष्ट कवीनं, आणि तो कवी वाल्मिक आहे. काय गरज होती हो या लोकांनी तुमच्या पुढे हे रामायण तयार करायची? काय समज होता त्यांचा ना आपला. पण तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये काहीतरी आपुलकी निर्माण व्हावी, माणुसकीचं दर्शन घडावं, याच्यासाठी हे रामायण ऐकायचं आपल्याला. नाही तर आपण इथं रामायण ऐकतो, चट करतो, तर माणुसकीचं दर्शनच नाही, काय उपयोग आहे? काय उपयोग आहे का? जो इंद्रजित होता, ज्यानं इंद्राला जिंकलेलं होतं, पण काळ संपत असतो, लक्षात ठेवा. काळ काळ कुणाचा टिकलेला नाही. सासू जर म्हणली का नाही सुनाला मी जन्मभर असंच वागवीन, तिचा पण काळ नाही, मावले ऐकून घ्या. आणि सून जर म्हणली का नाही की मी सासूला असाच त्रास देईन, तिचा पण काळ नाही. तिला एके दिवशी सून येणारच आणि तिचा काळ संपणारच. हा काळ आहे. या ठिकाणी या रामायणामध्ये इथपर्यंतच्या गोष्टीपर्यंत आतापर्यंत रावणाचा काळ होता. या सुंदरकांडामध्ये किती बाया मारल्यात मारुती रायानं सांगा ना? 3.
बाकीच्या कुणी मारल्यात का? पहिले ते येता येता ती आशा आहे, ती हे मारली, ती सिंह का, पुन्हा ती बाई नव्हती पलीकडल्या पडलंकेतली ती मारली, पुन्हा आता ही मारली. कारण ह्या ज्या आहेत ना ह्या मायामोह आहेत. आणि जो निश्चिम भगवंताचा भक्त आहे या मायामोहात पडत नाही. रामायणच आहे, आपल्या शरीरावर आहे रामायण. रामायण लोकांच्या शरीरावर नाही. कारण रामायणाचे पात्रच असेल तर त्या पात्राचा सखोल जर अभ्यास केला तर एकेका पात्राचा आपल्याला 10-10 दिवस बी सांगता येणार नाही, नो कळणार बी नाही. लक्ष्मणाचं पात्र व्हायलाच आहे, हनुमानजीचं पात्र व्हायलाच आहे, प्रभू रामचंद्राचं पात्र व्हायलाच आहे, सीतादेवीचं पात्र व्हायलाच आहे, भरताचं पात्र व्हायलाच आहे. हे कशासाठी याचा अनुकरण आपल्याला करून घ्यायचंय. आणि जो याचा अनुकरण करील त्यावेळेस तो सलोकता भक्तीला लागला. ध्यानात ठेवायचं. नवविधा भक्तीपैकी ज्या भक्तीत का चार भक्ती, त्याच्यातली सलोकता भक्ती पहिली आहे. अनुकरण करी ह्या जन्मात थोडस तरी अनुकरण करा. थोडं प्रभू रामचंद्रासारखं तुम्हाला वागता येणार नाही, कारण तुम्ही प्रपंचामध्ये गुंतलात. सीतादेवी सारखं प्रेम करता येणार नाही मार रामावर, कारण प्रेम ह्याच्यावर गुंतलात तुम्ही, तुम्ही प्रपंचात गुंतलात. कुठेतरी खोटं बोलणार आहेत तुम्ही. पण सलोकता भक्ती पहिली, त्या सलोकता भक्तीला तुम्हाला लागायचं असेल तर रामायण ऐकायचंय. रामायण ऐकत असताना आत इथं मनन केलं, श्रवण केलंय, तर मनन कसं करायचं ह्याची चिंतन पाहिजे. ह्या भक्ती येतात, ह्या चार मुक्ती येतात. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला रामायणामध्ये सविस्तर सांगितलंय. रामायण म्हणजे इतकं सोपं नाही. आपल्या देहामध्ये बदल पडला पाहिजे. आपण आपल्या बंधूशी कसं वागलं पाहिजे, आपण आपल्या आईबापाशी कसं वागलं पाहिजे, आपण आपल्या मित्र परिवाराशी कसं वागलं पाहिजे, आणि आपण आपल्या गावात कसं वागलं पाहिजे, याचं जर अनुकरण केलं तर तुम्ही थोडंफार रामायण ऐकलं म्हणून समजायचं. नाहीतर आपण ते सोनाराच असते की एक कथा, इकडून तिकडे गेले वारे नळी फुंकली सोनार, तसं होऊ देऊ नका. कारण जीवनामध्ये प्रभू रामचंद्राचं रामायण इतकं श्रेष्ठ आहे. 12 आहेत बरं का गुण ह्या रामामध्ये, 3 गुण अनेक नाहीत, 16 गुण, 4 गुण अनेक कृष्णाकडे येत. आठव्या अवतारामध्ये कृष्णाकडे 4 गुण. कुठं रामायणामध्ये भगवंतानं किंवा प्रभू रामचंद्रानं चतुर्भुज रूप दाखवलंच नाही. दाखवा, कोण म्हणतो दाखवले का तिथे? रामायणाचा शोध काढायचा आपल्याला. हे तर आपण जागू का 15 मिनिटात तुमचा अध्याय संपन्न करू, 15च मिनिटात खलास. रामायणाचा शोध काढायचा आहे आणि या शोधात आपण कुठपर्यंत आहोत हे आपल्याला बघायचंय. जीवनामध्ये आपण कोण्या थराला हे आपल्याला बघायचंय आणि त्याच्यासाठी हे रामायण ऐकायचंय. वाल्मिक ऋषींनी रामायण रामाच्या जन्माच्या अगोदर लिहिलंय. भगवंताला धर्मस्थापन करावं लागलेलं आहे. मायबापाली कसं रागावं, भावाशी कसं वागावं, बापाचं वचन पाळण्यासाठी काही गरज होती का हो? होत्या 3 माया, काय संबंध आहे? सावतर मायला दिले वचन, आज नसते का म्हणले?
आजचे लोक म्हणले नसते का सावतर मायला दिला, आपला काय संबंध आहे? तरी देवाला ते, कारण तुम्ही पण एखाद्या वडिलाच्या आईनं किंवा आपल्या सावतर आईनं बी एखादी गोष्ट सांगितली तरी ती अवश्य करा. रामायणामध्ये दोनच दादा, मी रामायणाचा खसून अभ्यास केलेला आहे. रामायणामध्ये एक दोनच पात्र येतं, कुणाचं? रावणाचं एक आणि रामाचं एक. रावणाच्या पात्राकडे जर बघितलं तर ह्याला लुबाड, त्याला लुबाड, त्याला लुबाड, त्याला लुबाड, 14 चौकड्याचं राज्य केलं, सुख कुठंच नाही. काळ संपाला, त्याच्या डोळ्या देखता त्याचे नातू पण तुम्ही ते दुःख कधी येऊ नये. लक्षात ठेवा, जीवनामध्ये ते दुःख कधी येऊ नये. कारण लबाडलं लुबाडलं लोकांचं. प्रभू रामचंद्राकडे पहा जरा, राज्यावर बसायचं आहे भगवंत, वनवास आलेला आहे, आनंदानं स्वीकारलेला आहे. तुम्हाला एखाद्याला दारिद्र्य आलं किंवा गरिबी आली, काही फसली गोष्ट, तर तिथं धीर सोडायचा नाही. रामानं धीर सोडला नाही, वनातले वानर गोळा केले आणि त्या रावणावर मात केली. तसं वागा. हे दोन गोष्टीत रामायणामध्ये. आणि अशा पद्धतीचा प्रभू रामचंद्र आणि त्याला सहकार्य करणारे हनुमान इथं देवता अकृतुमर्श कर्तुम शक्ती. आपण काही देव नाहीत, आपण काही राम होणार नाहीत, आपण मारुती राय होणार नाहीत, एक वानर होणार नाहीत. पण त्यांच्या ज्या गुणावर चालायचंय त्याच्यासाठी आपण आपल्या कुटुंबात तरी चांगलं चाला, कुटुंबात तरी. नाही तर भाऊ भावाला बोलत नाही, बापाचं लेक ऐकत नाही, जावा जावाचं भांडण आहे, सासू सुनाचं जमत नाही. काय त्या उर्मिला कुठे गेली ती उभी राहिली, ती म्हणली का माझा नवरा चालला मी बी जाते म्हणून? नाही. हे रामायणाचा आदर्श आहे. आणि असं जर रामायण तुम्ही आम्ही थोडंफार बी नातानी या शेवटच्या अध्यायामध्ये उत्तरकांडामध्ये सांगितलेलं आहे. रामायणामधल्या उत्तरकांडातल्या शेवटच्या अध्यायामध्ये सारे बसलेले तर श्रोते, आणि नातानी सांगितलं या रामायणामध्ये तुम्ही राम राम म्हणा. ते म्हणले आमचा उद्धार कधी होईल? श्रोतेगण म्हणले. त्यावेळेस ते म्हणले या जन्मात नाही, पुढच्या जन्मात नाही, पुढच्या जन्मात नाही, एकदा तरी होणारच आहे ना. पण सतत संगत पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही रामायणाची संगत घेताल, ज्यावेळेस रामायणामध्ये मिळून राहताल, रामायणामध्ये चांगल्या पद्धतीचं वागताल, त्यावेळेस ईश्वर तुम्हाला कुठंच ठेस लागू राहते. हे माझा अनुभव आहे स्वतःचा, जगाचा अनुभव नाही, माझा स्वतःचा अनुभव आहे. मी दादा तुमच्या शक्तीला पहिले आलेलो आहे. 1980ला कोटर बनवूनच नारळ आणलेलं होतं, तेव्हापासून आम्हाला रामायणाचा छंद आहे. आणि त्या माझ्याकडे काय नाही, 2-3 एकर जमीन आहे, पण मला त्या रामायणानं एवढं भरपूर दिलंय की मला त्या कुणाची गरजच नाही. मी माझ्या जीवनात कसल्याच पुढाऱ्याला विचारित नाही, कसल्याच. तो माझा स्वभाव.
अशा पद्धतीनं, कारण अनुभव आला, काय घेणं देणं कुणाचं, कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर लातच मारायची नाही तर आपल्या लाताला कोण त्रास देणार आहे. आणि असं हळूहळू शिका, तरी आम्हासारखे बी जरी असले तरी 1% बी या रामायणात नाही. आपण कधी जाऊ याची आस धरा. आणि अशा पद्धतीचं हे रामायण आहे. रामायण एवढं सोपं नाही. आपल्या मनामध्ये काहीतरी बदल घडला पाहिजे, आपल्या मुलाबाळाला चांगलं त्या ठिकाणी संस्कार लागले पाहिजेत, आपण चांगल्या पद्धतीने जगायचं ठरलं पाहिजे, याचं नाव रामायण आहे. हे शिक्षण आहे याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने या रामायणाची पूर्ण कथा आहे. या सुंदरकांडामध्ये सविस्तर दोन असणारं भक्ताचं वर्णन आहे. एकदा सीतादेवीने सांगितलं ना, मारुतीराया तुला राम कसा दिसला, काय वर्णन आहे ते पाया गेलो, सांगता येत नाही साध्या लोकांनी हे वर्णन कधीच सांगता येत नाही. उद्याच्याला मारुतीराया रामाकडे जाणार येतं, सीता कशी दिसली कधीच जमणार नाही. त्याला एक ना एक ओवीचा अभ्यास करावा लागतो. आणि अशा पद्धतीच्या या रामायणामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण मिसळून आहोत. हे तुमचं आमचं सर्वाचं पूर्वीचं भाग्य आहे. कुठंतरी बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. कुठंतरी तुमचं आमचं भाग्य आहे आणि तुमचं मला दर्शन घडलं त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. आणि कसं तरी आपण आता हे पुढं चालू. आणि तो असणारा त्या ठिकाणी इंद्रजित नावाचा, आणि त्या इंद्रजिताच्या काय अवस्था आहे मला सांगा. जो राजाचा मुलगा लपून बसण्याची वेळ आली, काळ आलाय काळ, तसा काळ जर बदलला तर तुमचं आमचं काहीच चालणार नाही. काळाची व्याख्या फार विचित्र आहे आणि काळ कुणाला सोडित नाही. चला.
शस्त्रघाताच्या समेळी हनुमान नाचतसे गोंधळी, उच्च शास्त्राची करोनी होळी रणमेळी.
इंद्रजिता बरोबर भरपूर आलेलं सैन्य होतं. मारुतीने धर हान धर हान धर हान चालू केलं, मारायला सुरुवात केली, संपला विषय. चला.
हनुमान नरी हनुमान रणी निवर घट वर हनिती सुभट हनिता शस्त्रे होती पिटा का कटकट.
मारुतीरायाचा शरीराचा विचार करू नका, वज्र देही तो. आता वज्र कशानच फुटत नाही, तसं देह निबर आहे मारुतीरायाचं. आणि त्या मारुतीरायाच्या देहावर यांनी शस्त्र हाणायला सुरुवात, हाणलेले शस्त्र भोगावत होते. त्या मारुतीरायाचं आपण वर्णन करतो, लक्षात ठेवा.
करावया संन्यास समाप्ती रणी खवळला मारुती, सर्व मारक निज शक्ती रणी व्युत्पत्ती.
मारुतीरायाला रागच आला, ही कशाला पिढा ठेवायची, एकदाच मारतो. चला.
आसवी आसवा ते मारित गजी गजा ते संहारी, रती रत उपडीत मारो
युद्धामध्ये भगवंत मिसळलेला हनुमानजी, त्यांना उचल हत्ती हत्तीवर टाक, गोड्यावर गोड टाक, माणूस दिसला की तो राक्षस तो उचल दुसऱ्यावर टाक.
पायीचे पायी रगडीत विरे विरपे झोडपीत ध्वज छत्र मोडीत रणी मारित मारव.
पायानं रगडाचे दिसल तो हाणायचा, दोन्ही हाताने बी हाणायचं. मारुती बळ काही लहान होतो का? एक राटा माराचा डोंगराचा भोगा होत होता, तुमच्या आमच्यासारखा येडपट होता का काय?
पुची कवळोनी या गजा कोटी हनुमान उसळोनी या पटी गजी गज ते उपटी पडती.
मारुतीरायाच्या शेपटाने हजारो गज एक खड्डा धरायचे. गज म्हणजे हत्ती बर का, नाही तर काय म्हणतात, एक खड्डा धरायचे आणि ते हत्तीवर टाकायचे. मारुतीरायाचे 3 रुपये बर का. विष्णू परमात्म्याचा अर्ध आहे, शिवाचा अर्ध आहे आणि पार्वतीचं शिपूट आहे, असा तो मारुतीचा अवतार आहे.
विदारिता कुंभस्थळी निगती गजाची मुक्ता फळी रणी पाडिली गजनी ढळी.
मोठ्या मोठ्या हातीमध्ये त्यांच्या असणाऱ्या छातीमध्ये कुंभस्थळामध्ये त्या क्षणी मुक्ता फळ असतंय असं शास्त्र सांगतंय. आपण बघितलंय का? नाही. काय घेणं नाही, सांगते ना, बोला हो करायचं. चला.
सायासी प्रतिउत्तर मत हस्ती पुछे केली रण समाप्ती हत्तीच्या पिष्ट करून या स्थिती लाविली.
हत्तीला हत्तीनं मारलं, रण समाप्ती केली. मारुतीराया ते काही लहान नाही तर स्वल्पे नाही तर सारे आलेले मारले. कारण मारुतीराया जर जवळ तुमच्या बी असलं ना, तुमच्या बी जवळ, तर किती बी मोहमाया आली का नाही, मोहमाया ही मोहमाया कव्हा तुम्हाला येऊ शकत नाही.
पुच्छेरी गोनी या सैन्यातळी महावीर बांधोनी या मवळी या पटिता तयाची या भूतळी झाली रांगोळी सैन्याची.
विचाराचा शेपूट होता आदिमाया शक्ती, सारं सैन्य गुंडाळलं, गारगरा फिरलं ना आपटिलं टाकलं मारून.
खर उष्ट आसव पुच्छे बांधोनी या पार तळी उभे आसव संभार घाय चकचूर तया.
विचार करण्यासारखी गोष्टी आहे. 400 कोसावर एकला माणूस गेलेला आहे, त्याचं गाव आहे, बरोबर आहे का नाही? गावात गेलेला आहे, तिथले हजारो कोट्यवधी येते तर तेवढ्याला एकलाच मारतोय. तुम्हाला लय स्वल्प दिसलोय हनुमानजी. चला.
उच्च करिता महामारणी उठला हाहाकार इकडे हनुमान वीर करी वीर मारतो ऐका.
जिकडं तिकडं महामार झाला, रडायला लागले, पडायला लागले, हाहाकार जिकडं तिकडं चाललेला आहे.
एक मारी करतळी असंख्य रगडिले पाया तळी अमित मारले मुष्टी समेळी नखे विधारी.
दुसरं एक या रामायणातलं तुम्हाला उदाहरण सांगतो. प्रभू रामचंद्राच्या सैन्याची गणती होती बघा, गणित काढलेलं होतं. रावणाच्या सैन्याचं गणित कुठंच नाही इथं, लक्षात ठेवाय. मग किती असतील ते बघूच नका. चला.
एक मारिले जाणू चक्री वीर केले बहुमारी, एक मारिले अर्धचंद्री गिरीवरी मारिले
एकानं कशानं लातानं हान बुक्यानं हान सारे डोंगराव आपटून मारून टाकायला सुरुवात आहे.
आवळोनी या उरावरी वीर मारिले शतसहस्री तळवे हानोनी या उपरा उपरी रक्षांतरी मारिले.
एखाद्याला राटाकी लाटण्यासाठी 10-5 जण मारायचे, मारुतीनं हाणायला सुरुवात केलेली ना.
भुभुकार देता अतितवके एके निमाली उपधाके एके पडिली अधोमुखे मेली आणि के अंगवाते.
काही उगच उगच मेले, बघूनच चेंडू फुटला त्यांचा.
देता भुभुकार प्रबळ रणी उठला हलक लोळ तेने करोनिया मंत्रमंडळ प्राण तात्काळ सांडिले.
नुसता भुबुकार ऐकल्या बरोबर काही काचे प्राण निघून गेले. मारुतीराची हाक आहे.
हनुमंताचे गिरा गजरी वाजिंदले निमाले नादे करी जो तोरणिख शंख करी अपंपरी राक्षसा.
नुसता आवाज ऐकला जिकडं तिकडं बोंबा बोंब, चौकडून शेपटाचा येडा, गावात जाऊ द्यायना आणि पुढे बी राहू द्यायना.
स्वभावता पुच्याचा औरात मध्ये मारित हनुमंत झाला सैन्यासी अंताला प्राणांत राक्षसा.
चौकडून शेपटाचा वेडा मध्ये मारुती राया सापडे ही परिस्थिती असते, लक्षात ठेवायचं. चला ताई.
भोवता पुषा.